हॅलो आर्यन, तुझ्याकडे किती रुपये आहेत?
हॅलो. 30.
30. दाखव बरं मला.
हे 10 रुपये.
ओके.
आणि हे 10 रुपये, एकूण किती रुपये झाले? 20.
20. Very good.
आणि हे 10 रुपये 30.
30. Very good. Durva, तुझ्याकडे किती रुपये आहेत?
70.
70 रुपये. दाखव बघू मोजून मला.
हे आहेत 50. 50त 10 मिळवले, 50त 10 मिळवले, उरले 60. अजून 10 मिळवले, उरले 70.
Very good. Bhairu, इकडे बघ, तुझ्याकडे किती रुपये आहेत?
20 रुपये.
20 रुपये. दाखव बघू 20 कसे. कितीचं नाणं आहे रे हे?
20.
20चं. Very good.
चंदूची चाट.
अधिक 0 अधिक 80 अधिक, बघा आम्हाला पुन्हा एकदा 7000 80
चंदूची चाट. माझी आई माझ्यासाठी काही फळे कापते. पहिल्यांदा मी केळीचे काही तुकडे घेतो.
7000 नाही, सॉरी 70,000,
नंतर मी सफरचंदाचे तुकडे
हे 7000 आहे ग.
त्यामध्ये
समजलं तुम्हाला?
त्यामध्ये मिसळतो.
20. आता तुम्हाला सांगितलंय ना, विस्तारित रूप विचारलंय, याच्यावर तुम्हाला
त्यानंतर मी पपईचे तुकडे त्यामध्ये टाकतो.
खालीलपैकी कोणत्या पर्यायातील जोडी योग्य आहे, जोडी योग्य आहे विचारले तुम्हाला, संख्या दिले, संख्येचं विस्तारित रूप दिलं.
त्यानंतर द्राक्षाच्या घटातून काही द्राक्षे टाकतो.
आता बघा, हा 6 दिलाय, 1 2 3 4, 1 2 3, मग हे काय बोला ना, चुकीचे आहे ना. याच्यावर 6वर किती शून्य होते? 1 2 3 4, 1 2 3, चुकलं.
शेवटी चिमूटभर मीठ टाकून त्यात
1 या 3वर किती शून्य पाहिजे? 1 2 3 4, 1 2 3 4 आहे.
लिंबू पिळतो.
8च्या पुढे काय आहे का? म्हणजे 8 पण बरोबर आहे.
नंतर मी ते सर्व एकत्र मिसळून घेतो.
आता काय झालंय? 1, 1च्या पुढे किती? 1 2 3, 1 2, किती झालं फक्त? 2. ही पण चुकीची जोडी आहे, म्हणजे ही पण चुकीची आहे, ही पण चुकीची आहे.
अरे वा, माझा चाट तयार आहे.
आता ही 7 वर किती पाहिजे? 1 2 3 4, 1 2 3 4, बरोबर आहे.
तुम्हाला खायला आवडेल का?
9 वर किती पाहिजे? 1 पण नाही पाहिजे फक्त.
नमस्कार, ही आहे बेरीजांची काडी. 5 अधिक 4 9, 7 अधिक 1 8, 6 अधिक 0 6, 3 अधिक 3 6.
नमस्कार, हे आहेत नाणी. 20, हे आहेत 20 रुपये, हे आहेत 10 रुपये, हे आहेत 5 रुपये, हे आहेत 2 रुपये, हे आहेत 1 रुपये. नमस्कार, माझे नाव अश्विनी आहे. ही बेरीज गाडी आहे.
वाच बघू ती गणितं.
6 अधिक 5 11, 13 अधिक 5 18, 24 अधिक 3 27, 13 अधिक 5 36, 27 अधिक 9 36.
स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव अश्विनी आहे. ही बेरीज गाडी आहे.
वाच बघू ती गणितं.
6 अधिक 5 11, 13 अधिक 5 18, 24 अधिक 3 27, 13 अधिक 5 36, 27 अधिक 9 36.
नमस्कार, हे आहे बेरीजांची काडी. 5 अधिक 4 9, 7 अधिक 1 8, 6 अधिक 0 6, 3 अधिक 3 6.
हे आहे 1 2 3, हे 3, 1 2 3 4, हे 4, हे आहे 4, हे आहे 1,
बघा, 24 नंतर येणारी पाचवी विषम संख्या 24. बघा, 24. याचे आपण सूत्र बघू.
1, हे आहे 1 2 3 4 5, ही 5ची गाडी.
24 ही काय आहे? सम. 24 नंतर येणारी पाचवी विषम संख्या कोणती? बोला, 25 काय झाली?
1 2 3 4 5 6, ही 6ची गाडी.
विषम. ही पहिली झाली. हा, 24 नंतर येणारी पाचवी विषम संख्या कोणती?
Very good.
हे आहेत 1 2 3, हे 3, 1 2 3 4, हे 4, हे आहे 4, हे आहे 1,
बघा हे प्रश्न बघा, 24 नंतर येणारी पाचवी विषम संख्या कोणती? 24. बघा 24, याचे आपण सूत्र बघू.
1, हे आहे 1 2 3 4 5, ही 5ची गाडी.
24 ही काय आहे? सम. 24 नंतर येणारी पाचवी विषम संख्या कोणती? बोला. 25 काय झाली? विषम.
1 2 3 4 5 6, ही 6ची गाडी.
ही पहिली झाली. हा, 24 नंतर येणारी पाचवी विषम संख्या कोणती?
Very good.
26.
या आहेत आपल्या नोटा.
हे आहे 5ची,
हे आहे 100, हे आहेत 50, या आहेत 20, हे आहे 10.